नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक अशी रानभाजी दाखवणार आहे, तर त्याच्यापासून मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. तर ती भाकरीबरोबर खूप छान लागते. तर अशी तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर बघा इथे ही चवळीची भाजी आहे. तर याला बरेच लोक चवळीची म्हणतात, याला तांदूळका सुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही मी गावावरून आणली होती, तर ही तुम्हाला पावसाळ्यात आणि हिवाळ्यात नक्की मिळेल. तर ही कुठल्याही तुमचे शेतं जे पेरलेले असतात ना, तर मेथीची भाजी कुठल्याही भाजीच्या ह्याच्यात सुद्धा ही भाजी उगते. तर ही तुम्हाला शेतामध्ये आरामात मिळेल आणि बाजारात सुद्धा मिळेल. तर ही मी निवडून घेतलेली आहे, कोवळे कोवळे पानं घेतलेले आहे आणि स्वच्छ आधी धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला भाजी कापून घ्यायची आहे. बरेच लोक कापत नाही गावाकडे, पण इथे मी कापून घेणार आहे. थोडीशी कापली ना तर परतवायला थोडीशी सोपी जाते, म्हणून अशा पद्धतीने मी थोडीशी मोठी मोठीच कापून घेतली आहे. तर आता आपल्याला ही भाजी अशी कापून घ्यायची आहे. तरी खायला खूप चविष्ट लागते. तर याला तुम्ही भाजी म्हणू शकता किंवा चटणी सुद्धा म्हणू शकता. ही 3 ते 4 दिवस आरामात राहते. अशा पद्धतीने जर बनवली तर खराब होत नाही बिलकुल. तर सर्वात आधी आपल्याला इथे पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळायला ठेवल्यानंतर जी भाजी धुवून घेतली आहे ना तर ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर पण ही भाजी आहे ना आपल्याला जास्त शिजवायची नाही, पाण्याला उकळी आलेली आहे ना, फक्त खालीवर भाजी करून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कारण जास्त जर ही भाजी शिजवली ना तर ही जास्त दिवस टिकणार सुद्धा नाही आणि लवकर खराब सुद्धा होईल आणि खाताना मात्र गिळगिळीत लागेल. म्हणून खूप जास्त शिजवायची नाही, फक्त गरम पाण्यात खालीवर भाजी करून घ्यायची आणि लगेचच आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला चेक करून बघायचं आहे भाजी शिजली आहे की नाही, म्हणजे तुम्हाला कळेल गॅस बंद करायचा की नाही. जर जास्त निबर असेल ना, म्हणजे जास्त जुनी जी भाजी असते ना ती थोडा वेळ लागतो शिजायला, पण जी कोवळी भाजी असते ना त्याला अजिबात शिजायला वेळ लागत नाही, खूप झटपट होणारी अशी ही भाजी आहे. तर आता आपण ही चेक करून बघूया शिजली आहे की नाही. तर त्याचा देठ असतो ना तो बघायचा, तो पटकन असा दाबला गेला की समजायचं आपली भाजी ही शिजली आहे. आता इथे आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि आपल्याला ही भाजी चाळणीत गाळून घ्यायची आहे आणि थंड पाण्याखाली ठेवून आपल्याला पिळून घ्यायची आहे. तर त्याआधी आपल्याला इथे मिरची लागणार आहे ठेचा, म्हणजे 10-12 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, कारण याला मिरच्या आणि लसूण भरपूर लागतो या भाजीला. आता इथे भाजी जी मी थंड पाण्याखाली ठेवली होती ना ती आता पिळून घेणार आहे. अशी पद्धतीने आपल्याला त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे, एकदम घट्ट पिळून घ्यायची, अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. आता इथे तेल लागणार आहे आपल्याला. आता तुम्हाला जर भाजी जास्त दिवस टिकवायची असेल आणि कोरडी भाजी जी करतो ना तर त्याला थोडंसं तेलाचं प्रमाण हे जास्त लागतं. तर इथे मी जवळपास 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे.
त्यामध्ये आता आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की कांदा टाकायचा. तर इथे मी मोठे 2 कांदे घेतले आहे, अगदी बारीक कट करून घेतले आहे कटरमध्ये. तर जितके बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. आणि इथे आपल्याला कांदा आता परतवून घ्यायचा आहे, पण त्याआधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर शिजला जातो. तर कांदा शिजण्यापुरतंच आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि भाजी करताना काय करायचं, ती लोखंडी, शक्यतो तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा कढई असेल ना तर त्यामध्ये त्याला चव अजूनच वाढते आणि त्यामुळे आपल्या शरीरात सुद्धा आयर्नचं प्रमाण वाढतं. कधीही भाज्या शक्यतो पालेभाज्या असतात ना तर त्या शक्यतो लोखंडी कढईतच करायच्या. आता जो आपण ठेचा बनवून घेतला आहे ना, कांदा 1 मिनिटभर परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये हा ठेचा घालून घ्यायचा आहे आणि ठेच्यावरच आपल्याला लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भाजीत अजिबात मीठ टाकायचं नाही. जेवढं तुम्हाला मीठ टाकायचं आहे ना तेवढं ह्या कांद्यात आणि मिरचीतच तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आता इथे ठेचा आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. ठेचा आधी तेलात टाकायचा नाही. जर तुम्ही आधी कांद्याच्या आधी ठेचा टाकला ना तर पूर्ण घरात तुमचा ठसका पण होईल आणि कांदा सुद्धा परतला जात नाही. आता ही पिळून घेतलेली भाजी काय करायचं, आपल्याला हाताने अशी मोकळी करून टाकायची आहे. तुम्ही जर असे गोळे टाकले ना तर ते लवकर मोकळे होत नाही आणि त्याच्या गाठी गाठी राहतात भाजीच्या, म्हणून अशी हाताने मोकळी करून टाकायची. तर एकदम अशी सोपी पद्धत आहे. याआधी तुम्हाला मी रानभाजीचे 2 ते 3 व्हिडिओ दाखवलेले आहे. एक पात्रीची भाजी, एक भाजीचे मी म्हणजे फांदीची जी भाजी असते ना त्याच्यापासून तुम्हाला फांदीची भाजीपासून मी भाजीसुद्धा बनवून दाखवणार आहे. पण आधी मी तुम्हाला मुटकुळे कसे बनवायचे, एकदम आजी पणजीच्या काळात मुटकुळे आपल्याकडे बनवायचे अशा पद्धतीचे मुटकुळे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे सर्व व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. असेच हेल्दी आणि पौष्टिक वेगवेगळ्या प्रकारच्या मी भरपूर असे रेसिपी टाकलेले आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. आता इथे आपल्याला ही भाजी आहे ना 5 मिनिट परतवून घ्यायची आहे फास्ट गॅसवर, म्हणजे लवकर परतल्या जाते. त्यात जो पाणी थोडंफार असतं ना ते सुकून जातं. तर असं फास्ट गॅसवरच आपल्याला ही परतवून घ्यायची. बघा अजून थोडासा पाण्याचा अंश आहे, दाबल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर पूर्ण कोरडी होईपर्यंत आपल्याला फास्ट गॅसवर भाजी परतून घ्यायची. म्हणजे जेवढी तुम्ही कोरडी कराल ना तर तेवढी तुमची भाजी जास्त दिवस टिकेल. तुम्हाला फक्त लगेचच खायची असेल ना तर तुम्ही थोडीशी कमी परतवली तरी चालते. तर अशी जेवढी परतवाल तेवढी चवेलाही चांगली लागते. तर ही भाजी मी नवरत्न आट्याची भाकरी बनवली आहे, त्याबरोबर खाणार आहे. तर ही शक्यतो भाजी ज्वारीची, बाजरीची किंवा नवरत्न आट्याची म्हणजे 9 धान्यांच्या भाकरी कशा बनवायच्या तर याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड आहे, तिथे जाऊन तो नक्की बघा. तर त्याबरोबर ही भाजी अतिशय पौष्टिक लागते. रानात लोक अशी गावाकडे नेतात ही भाजी खायला शेतावर, तर खूपच छान लागते. त्याबरोबर कांदा आणि काकडीसुद्धा मी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही संध्याकाळच्या जेवणात तर आम्ही अशाच सुक्या भाज्या खातो, म्हणजे थोडं हलकं जेवण खातो. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही किंवा चटणी याला म्हणू शकता, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघता हे मला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.